Sanej Ayurvedic food supplement and medicine. मारलेला साप घरापुढे फेकल्याच्या वादातून पती पत्नीला बेदम मारहाण, पतीचा मृत्यू. जळगाव जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ती म्हणजे सापाच्या वादातून पती पत्नीला बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेत पती पत्नी गंभीर जखमी झाले. जखमी झालेल्या पतीचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या घटनेनं जिल्ह्यात खळबळ उडाली. जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातल्या मनूर गावात हा धक्कादायक प्रकार घडलाय. विलास पाटील असं या मारहाणीत मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या घटनेनंतर मृत व्यक्तीचे नातेवाईक चांगलेच संतप्त झालेत. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातल्या मनूर इथं मारलेला साप घरासमोर फेकल्याच्या वादातून पती पत्नीला मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या मारहाणीत गंभीर झालेले जखमी विलास पाटील यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या घटनेनंतर संतप्त नातेवाईकांनी मृतदेह थेट पोलीस स्टेशनला आणत मारहाण करणाऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यामुळे वातावरण चांगलंच तापलं होतं. वडिलांचा मृतदेह पाहून चिमुरडीचा हंबरडा. साप घरासमोर फेकल्याच्या वादातून विलास पाटील यांना आणि त्यांच्या पत्नीला बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेत जखमी झालेल्या विलास पाटील यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. दरम्यान या घटनेनंतर नातेवाईक चांगले संतप्त झाले. त्यांनी विलास पाटील यांचा मृतदेह थेट पोलीस स्टेशनला आणत मारहाण करणाऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. आपल्या वडिलांचा मृतदेह पाहून चिमुरडीनं पोलीस स्टेशनमध्येच हंबरडा फोडला. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.